एका 18 वर्षीय तरुणीचं एका व्यक्तीबरोबर लग्न लावून देण्यात आलं होतं. आता ज्या व्यक्तीबरोबर लग्न लावून देण्यात आलंय तिच्यापेक्षा काही वर्षांनी तो समोरचा व्यक्ती मोठा होता. पण मात्र घरच्यांनी तिचं लग्न लावायचं ठरवलं आणि सर्वसाधारणपणे म्हणजे जास्त पाहुणे रावणे न बोलावता अगदी घरच्या काही लोकांमध्येच त्या तरुणीचं त्या व्यक्तीबरोबर लग्न लावून देण्यात आलं. आणि लग्नानंतर त्या तरुणीला वाटलं की आपला संसार हा सुखाचा सुरू होईल आणि एकदा काही नवरा मिळाला तर तो चांगल्या पैशावाला सुद्धा होता, तिचं जीवन सुखकर होईल. पण मात्र लग्न झाल्यानंतर ती तिच्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर ती त्या घराची सून होती, ती त्या पद्धतीनं ती वागायची, त्या संपूर्ण घराची मालकीण आहे असंच त्या तरुणीला वाटायचं. पण मात्र बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि ती त्या घराची राणी नाही तर नोकराणी आहे अशी वागणूक तिला त्या ठिकाणी मिळू लागली. आणि जेव्हा जेव्हा ती या संपूर्ण गोष्टीला विरोध करायची तेव्हा तिच्यासोबत घडत होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही संपूर्ण जी घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे गोरखपूर आणि गोरखपूरमध्ये एक तालुका आहे मेहसाणा आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. याच परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या परिसरामध्ये राहणारी एक 18 वर्षीय तरुणी होती. तिचं लग्नाचं वय झालं होतं म्हणून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न एका हरियाणामधील व्यक्तीसोबत लावून दिलं. आता ज्या व्यक्तीसोबत त्या तरुणीचं लग्न लावून दिलंय त्याचं वय जरा तिच्यापेक्षा जास्त होतं, तो तिच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठा होता. पण तरीसुद्धा आता लग्नाचं वय झालंय, समोरचा व्यक्ती पैशावाला आहे, या तरुणीचं आयुष्य सुखकर होईल, ती सुद्धा एका चांगल्या घरची सून होईल म्हणून ती तरुणी त्या व्यक्तीसोबत लग्न करायला तयार झाली आणि लग्न झाल्यानंतर ती त्याच्या घरीसुद्धा गेली. पण घरी गेल्यानंतर त्या तरुणीला वाटू लागलं की ती त्या घराची मालकीण आहे आणि आता त्या संपूर्ण गोष्टीमध्ये तिचाच अधिकार आहे, कारण की ती त्या व्यक्तीची बायको होती आणि बायकोचा अधिकार हा नवऱ्याच्या संपत्तीवर असतोच. अगदी त्याच पद्धतीनं तिला सुद्धा वाटू लागलं. पण मात्र काही दिवस उलटल्यानंतर त्या तरुणीसोबत जे तिच्या घरचे आहेत, सासरकडची मंडळी आहे, ते लोक त्या तरुणीला थोडी वेगळ्याच पद्धतीची वागणूक देऊ लागले आणि नको नको ते कामं करू लागले, सगळं काही तिच्याकडून करून घेऊ लागले.
आणि हे सगळं करत असताना ती तरुणी जोरदार विरोध करायची आणि विरोध करत असताना मी मालकीन आहे, मी सून आहे असं सुद्धा म्हणायची. पण जेव्हा मी सून आहे, असं आहे, मालकीन आहे असं ती तरुणी म्हणायची तेव्हा त्याच घरातल्या एक व्यक्तीनं सांगितलं की तू या घरची सून नाहीस तर तू या घरची नोकरानी आहे आणि तुला आम्ही या ठिकाणी सून म्हणून नाही तर एक नोकरानी म्हणून विकत आणलंय आमच्या मुलाला खुश करण्यासाठी. तुझ्या आईनं 4 लाख रुपयामध्ये तुला आम्हाला विकलंय असं त्या सासरकडच्या या मंडळीनं त्या तरुणीला सांगितलं. आता हे सगळं ऐकून त्या तरुणीच्या पायाखालची वाळू सरकली आणि तिला एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसला आणि तिला समजलं की तिचे जे आईवडील आहेत त्यांनी याचप्रमाणे तिच्या ज्या 2 मोठ्या बहिणी आहेत त्यांचंसुद्धा लग्न लवकरात लवकर लावून दिलं आणि त्यांच्याकडून सुद्धा काही रक्कम घेतली होती. तसंच हिला विकूनसुद्धा हिच्या नावावर सुद्धा तिच्या आईवडिलांनी काही रक्कम ही मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे अशी माहिती त्या तरुणीनं मिळाली. आता या संपूर्ण घटनेची माहिती त्या तरुणीला मिळाल्यानंतर ती त्याच पद्धतीनं सगळं काही सहन करत गेली, पण मात्र तिच्या सहनशीलतेचा अंत झाला तेव्हा ती त्या ठिकाणाहून पळाली. त्या ठिकाणी पळून गेल्यानंतर ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्या तरुणीनं तिच्याच आईवडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि सांगितलं की तिच्याच आईवडिलांनी लग्नाच्या नावाखाली 4 लाख रुपयामध्ये त्या तरुणीला हरियाणामधील त्या व्यक्तीला विकलेलं आहे. आता जी तरुणी सांगत आहे ते खरं आहे खोटं आहे हा संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहे, पण मात्र राज्यामध्ये काय काय घडत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून प्रकरणावरून लक्षात येतं. आता त्या तरुणीला खरंच विकलं होतं का, ती मुलगी खरं बोलत होती का, तिचे आई वडील खरं बोलत होते, याच्यावरून तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.